नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सतरा जुलै दोन हजार चोवीस आषाढी एकादशी याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मराठी महिन्यानुसार आषाढी आषाढ महिन्यात येणाऱ्या म्हणजे आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला जी एकादशी येते त्याला आपण आषाढी एकादशी म्हणतो. यावर्षी दोन हजार चोवीस या सालामध्ये आषाढी एकादशी ही जुलै महिन्यात म्हणजे बुधवारी सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढी एकादशी आहे. या दिवशी पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी म्हणजे पांडुरंगाच्या दर्शनासाठी हजारो लाखो भाविक लोक पंढरपुरामध्ये दाखल होतात व विठुरायाचे दर्शन घेतात. या दिवशी म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरात जणू सर्व यात्राच असते व या दिवशी तसेच गावगावात किंवा स्थानिक जे स्थानिक नगरामध्ये किंवा स्थानिक ठिकाणी जिथे विठ्ठलाचे मंदिर आहे तिथे भाविक लोकांची गर्दी तेथे जास्त असते. तसेच आषाढी एकादशी या दिवशी सर्वत्र म्हणजे शाळेच्या ठिकाणी या दिवशी दिंडीचे आयोजन केले जाते. आषाढी एकादशी या दिवशी वारकरी संप्रदायातील खास करून लोक किंवा जे इतर लोक आहेत ते सुद्धा आषाढी एकादशी दिवशी उपवास धरतात व मनोभावी विठ्ठलाची म पांडुरंगाची मनोभावी या दिवशी श्रद्धा भावनेने पूर्ण पूजा करतात व आराधना देखील करतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार. धन्यवाद.